बीडच्या मतदारांच्या आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत ते आता आपण जाणून घेऊया.
परंतु आलेल्या खासदारांना परिसरातील, तालुक्यातील रस्ते, पाणी, वीज, बेरोजगारी निवारणासारखे मोठे कामं करावेत अशी अपेक्षा आहे.
व साधारण समजा म्हणजे आपलं बेरोजगारांनी रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा व आमचा मराठा आरक्षणाचा प्रश्न संसदेमध्ये त्यांनी मांडावा.
आतापर्यंत आम्ही फक्त ऐकत आलो की बाबा अंबाजोगाईला रेल्वे वगैरे होणार म्हणून. कधी होणार, काय होणार, दळणवळण कधी वाढणार, कधी बीड जिल्ह्याचा जो धक्का लागलेला आहे की ऊसतोडी कामगार म्हणजे मजुरांचा जिल्हा आहे म्हणून, तर हे कधी पुसलं जाणार आहे? ह्याच्यामुळे ते ऊसतोडी कामगार जे जातात त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची किती आबाळ होते, त्याच्यावर कोणी बोलत नाही, बेरोजगारीवर कोणी बोलत नाही.
आदिवासी हा देशाचा मूळ मालक असून भाजपा या समाजाला विकासाच्या प्रवाहापासून दूर ठेवत आहे, असा आरोप काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. महाविकास आघाडीच्या धुळे मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासाठी आयोजित काँग्रेस आदिवासी मेळाव्यात ते बोलत होते. संपूर्ण देशात भाजपा आदिवासी समाजाला दुर्लक्षित वागणूक देत संविधानात बदल करून आदिवासींचे हक्क हिसकावण्याचं काम करत असल्याचा आरोप त्यांनी केला. गांधी परिवाराचे आणि आदिवासी बांधवांचे कौटुंबिक नाते आहे. आदिवासी बांधवांना घरे मिळावी यासाठी देशात सर्वप्रथम काँग्रेसनं इंदिरा आवास योजना राबवल्याचं थोरात यांनी सांगितलं.